नमस्कार, EQ with Kishan वतनीमध्ये मी किशन वतनी आपलं स्वागत करतोय. बऱ्याचदा मला प्रश्न विचारला जातो की इमोशनल इंटेलिजन्स किंवा आपला EQ चांगला आहे का हे बिना टेस्ट करता सांगता येईल का? खरं तर हे अवघड असतं. टेस्ट करूनच आपण ऑथेंटिकली एखाद्याचा इमोशनल इंटेलिजन्स किती आहे किंवा इमोशनल कोशंट काय आहे हे सांगू शकतो. पण तरीही सर्वसाधारणपणे काही ट्रेट्स असतात, त्यावरून आपण अंदाज लावू शकतो की ह्या व्यक्तीचा EQ कमी आहे किंवा जास्त आहे. काय काय असतात ट्रेट्स ते? ज्यांचा इमोशनल इंटेलिजन्स चांगला असतो त्यांच्यामध्ये जनरली ते खूप असर्टिव्ह असतात, पॉझिटिव्ह असतात, ॲम्बिशियस असतात, है ना, ड्रायव्हिंग असतात, स्ट्रॉंग will असते आणि डिसायसिव्ह असतात. शिवाय ते वार्म असतात बोलण्यामध्ये, त्यांच्या एन्थुझियास्टिक असतात, सोशल असतात, चार्मिंग असतात, पर्स्युएसिव्ह असतात, patient, stable, predictable, good listener, चांगलं ऐकणारे असतात ते, डिटेल्ड असतात, केअरफुल असतात त्यांच्या कामामध्ये, थरो, सिस्टमॅटिक आणि नीट. असं थोडक्यात त्यांच्याबद्दलचं आपल्याला वर्णन करता येईल. पण ह्याच्या विरुद्ध जर असतील तर त्यांचा EQ, emotional quotient कमी आहे असं समजायला हरकत नाही. मग इमोशनल इंटेलिजन्स कमी असलेल्यांचे ट्रेट्स काय असतात? तर ते खूप ॲग्रेसिव्ह असतात, डिमांडिंग असतात, मी म्हणाल तेच खरं, इगोइस्टिक असतात, खूप इगो असतो त्यांना, बॉसी, कन्फ्रंटेशनल असं त्यांचं व्यक्तिमत्व असतं, इझिली डिस्ट्रॅक्टेड, म्हणजे कोणीही काही म्हणलं की त्याचं खरं वाटतं त्यांना आणि इझिली फोकस, म्हणजे फोकस राहता येत नाही त्यांना, इझिली डिस्ट्रॅक्ट होत राहतात त्यांच्या कामामध्ये, किंवा सुपरफिशियल असतात, सेल्फिश असतात, पुअर लिसनर असतात, इम्पल्सिव्ह पण असतात ते खूपच, है ना, मनात आलं केलं, मनात आलं केलं असं त्यांचं व्यक्तिमत्व असतं. Resistant to change, passive, unresponsive, slow, stubborn. सहजासहजी ते कोणतीही गोष्ट माझं जे खरं आहे तेच खरं आहे, माझं जे चालू आहे तेच खरं आहे आणि बदल त्यांना सहसा आवडत नाही. शिवाय ते क्रिटिकल असतात, picky, fussy, hard to please. त्यांना कितीही खुशामत करा ते त्यांचं तोंड वाकडं ते वाकडंच असतं, किंवा परफेक्शनिस्ट असतात. ह्यापैकी जर काही गुण किंवा मेजॉरिटी गुण जर असतील एखाद्या व्यक्तीमध्ये तर आपण अंदाज लावू शकतो की त्या व्यक्तीचा EQ कमी असावा. असेलच असं नाही, पण युजली हे सगळे ट्रेट्स असतील तर त्याचा EQ कमी असतो. थोडक्यात काय, यशासाठी लागणारे जे म्हणून चांगले गुण आहेत त्यातले 80 ते 85% स्किल्सचं मूळ आपल्या भावनिक बुद्धिमत्तेमध्ये असतं.
हे झालं भावनिक बुद्धिमत्तेबद्दल. पण मग IQचं असं काही करता येईल का? जनरल इंटेलिजन्स ज्याला म्हणतो आपण, त्याचं काही असं ट्रेट्स असतात का? तर हो, चांगले मार्क्स म्हणजे IQ चांगला असं जनरली आपण म्हणू शकतो, पण ते सुद्धा टेस्टमधूनच आपल्याला प्रूव्ह करावं लागतं. पण थंब रूल म्हणता येईल आपल्याला. नंबर 1, मार्क्स, त्यांची अकॅडमिक सक्सेस चांगली असते. दुसरं है ना, लॉजिक त्यांचं चांगलं असतं, जनरल मॅथमॅटिक्स त्यांचं बेसिक मॅथमॅटिक्स चांगलं असतं, शिवाय त्यांना स्पेसबद्दलचं आयडियाज चांगले असतात आणि सायन्स असेल, मॅथमॅटिक्स असेल, स्पेस असेल, हे सगळ्या विषयांमध्ये त्यांना बऱ्यापैकी गती असते आणि मार्क्सही चांगले असतात. तर आपण असं म्हणू शकतो बाय अँड लार्ज की त्यांचा IQ चांगला आहे. IQ हा जरी आपल्या यशामध्ये कमी कॉन्ट्रीब्यूट करत असला तरी तो बेस असतो, म्हणजे बेसिक इंटेलिजन्स आपल्याला लागतोच आणि त्यावर आपला भावनिक बुद्धिमत्ता, मी जे सांगितले ते ट्रेट्स आपण वाढवू शकतो, लर्न करू शकतो. Those are learnable skills. ही एक त्यामधली मोठी गुड न्यूज आहे. पहा, तुमच्यापैकी कोण कोण तुम्हाला असं आढळतं ज्यांचा IQ चांगला आहे किंवा ज्यांचा EQ कमी आहे किंवा EQ चांगला आहे. कॉमेंटमध्ये तुमचं मत त्याबद्दल जरूर कळवा. धन्यवाद.